नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय सर्वोदय अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, समाजसुधारकांची जी सिरीज आहे ती आपण सुरू केलेली आहे आणि समाजसुधारकांच्या या सिरीजमध्ये आपण दररोज एकेका समाजसुधारकांविषयी माहिती पाहतोय. खरं तर ही माहिती खूप कमी वेळेमध्ये थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न या सिरीजमधून मी करत आहे कायमस्वरूपी. या सिरीजला तुमचा जो प्रतिसाद आहे तो असाच कायमस्वरूपी असणं गरजेचं आहे. ओके, चला पटकन सगळ्यांनी जॉईन करायचं आहे आणि माझा आवाज क्लिअर येतोय का मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, चलो चलो एक एक मिनिटं देऊया, एक मिनिटामध्ये पटकन सगळे जॉईन करतील आणि त्यानंतर आपण आजच्या सेशनला सुरुवात करूया. आजचे समाजसुधारक आहेत गोपाळ हरी देशमुख, त्यांनाच लोकहितवादी या नावाने सुद्धा आपण ओळखत असतो. Yes, very good morning. Yes, माझा आवाज येतोय क्लिअर? माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर आहे का मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. येस, आवाज सगळ्यांना क्लिअर आहे का? Yes yes Snehal good morning, Yogesh good morning. चलो सेशनला सुरुवात करूया. आजचं सेशन हे खूप थोडंसं कमी वेळेचं होईल कारण आजच्या सेशनमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टींवरच आज आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, लोकहितवादी किंवा गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी आयोग तुम्हाला कायमस्वरूपी क्वेश्चन करत असताना पाहायला मिळतं. ओके, तर हे जे क्वेश्चन्स आहेत हे नेमके कोणत्या स्वरूपाचे असले असणार आहेत किंवा कोणत्या स्वरूपाचे क्वेश्चन असतात, तर लक्षात घ्यायचं की गोपाळ हरी देशमुख यांच्या शतपत्रांविषयी तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारला जातो की त्यांची जी शतपत्रे आहेत ही कोणत्या वर्तमानपत्रातून प्रकाशित होत होती. आणि कालच आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही शतपत्रे जी आहेत ती पुन्हा एकदा प्रकाशित केली होती. ओके, मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगायचंय की त्यांनी त्या कोणत्या वर्तमानपत्रातून गोपाळ हरी देशमुख यांची शतपत्रे पुन्हा प्रकाशित केली होती हे मला सांगायचं आहे. ओके, आणि जर हे माहिती नसेल तर कालचं सेशन जे आहे ते तुम्ही व्यवस्थित प्रकारे बघा, त्या सेशनमध्ये तुम्हाला याचं उत्तर जे आहे ते पाहायला मिळणार आहे. ओके, चला पटकन सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. ओके, आणि सेशनला सगळ्यांनी लाईक करायचं आहे, सेशनला नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, <clears throat> आणि दररोज या वेळेला आपलं आपण समाजसुधारक जे आहे ते पाहत असतो. यामुळे होतं काय की समाजसुधारक हा जो कंटेंट आहे म्हणजे खूप सारा फॅक्ट कंटेंट असणारा हा घटक आहे, म्हणजे तर समाजसुधारक हा जर घटक आपण दररोज एक समाजसुधारक जर व्यवस्थित प्रकारे जर पाहिले तर मला वाटतं की आपण हळूहळू सगळ्या समाजसुधारकांना कव्हर देखील करू आणि बऱ्यापैकी आपल्याकडे कंटेंट जो आहे तो जमा होऊ शकतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. येस, ओके, चलो बघा आता लक्षात घ्यायचं बघा या ठिकाणी समाजसुधारक गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी तुम्हाला इयर दिसते खाली अठराशे तेवीस ते अठराशे ब्याण्णव. ओके, हे लक्षात ठेवायचं. बघा अठराशे तेवीस या घटनेला कुठे ना कुठेतरी दोनशे वर्षे जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून पुन्हा एकदा आयोग यांच्यावर क्वेश्चन जे आहे ते विचारू शकतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं. चला अगदी यांच्याविषयी आपण माहिती पाहूया. मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी जर माहिती पाहिली तर यांचा जन्म जो आहे तो अठरा फेब्रुवारी अठराशे तेवीस मध्ये पुण्यामध्ये यांचा जन्म या ठिकाणी सांगितलेला आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, कुठे यांचा जन्म झालेला आहे तर अठराशे तेवीस मध्ये फेब्रुवारी अठरा फेब्रुवारी अठराशे तेवीस ही तारीख लक्षात ठेवायची. पुणे या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव जे आहे, ओके, त्यांचं मूळ नाव आहे सिद्धेय, हे त्यांचं मूळ नाव. आणि त्यांची पत्नीचं नाव आहे ते म्हणजे गोपिकाबाई, हे देखील लक्षात ठेवा. ओके, त्यांचं मूळ नाव काय आहे? सिद्धेय त्यांचं मूळ नाव आहे. ओके, अठराशे तीस ला त्यांचा गोपिकाबाईंशी विवाह झाला होता, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. अठराशे एक्केचाळीस ला इंग्रजी शाळेमध्ये प्रवेश मिळवला. इतिहास हा त्यांचा आवडता विषय होता. गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी माहिती पाहत असताना हे व्यक्तिस्वरूप नेमके कसे आहेत हे थोडक्यात समजून घेणं गरजेचं आहे. थोडंसं यांचे जे वक्तव्य आहेत किंवा यांनी जे विचार मांडलेले आहेत हे थोडेसे प्रॅक्टिकल ओरिएंटेड विचार आहेत. किंबहुना मी म्हणेल की ज्या काळामध्ये ते कार्यरत होते त्या काळाच्या अगदी शंभर दोनशे वर्ष पुढचे विचार मांडणारे हे व्यक्ती आहेत हे लक्षात घ्या. किंबहुना याच गोष्टीमुळे काय पण समाजाला त्यांचे विचार जे आहेत ते तेवढेसे पटत नव्हते किंवा तेवढे ते जज होत नव्हते हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्यांचे विचार बऱ्याचशा अनुषंगाने प्रॅक्टिकल धर्तीवर होते. उदाहरणार्थ त्यांचं म्हणणं होतं की तीर्थयात्रा करणे, मंदिरं बांधणे यापेक्षा तुम्ही उद्योगधंदे सुरू करा, येते लक्षात ना, आर्थिक विकास होणं गरजेचं आहे, अशा हिशोबाने त्यांचे विचार असायचे. येते लक्षात. तर त्या कालखंडाचा विचार जर केला तर त्या कालखंडाच्या तुलनेमध्ये ते विचार खूप पुढचे होते किंवा खूप ॲडव्हान्स होते असं म्हटलं तरी चालेल. थोडेसे प्रॅक्टिकल विचारसरणीवर ते होते. यांच्यावर खूप सारी टीका पण झालेली आहे की यांच्या विचार आणि कृतीमध्ये साम्यता दिसत नाही. ओके, अशी सुद्धा टीका आहे. गोपाळ हरी देशमुख <clears throat> म्हणजेच लोकहितवादी यांच्याविषयी जर आपण माहिती पाहायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल की त्यांनी वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून लिखाण देखील केलेलं आहे. म्हणजे यांचा संबंध वेगवेगळ्या वर्तमानपत्रांशी सुद्धा आलेला आहे आणि आयोग आपल्याला वर्तमानपत्र सुद्धा विचारतं, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, चलो बघा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की <clears throat> अठराशे एक्केचाळीस ला इंग्रजी शाळेमध्ये त्यांना प्रवेश मिळवला. इतिहास हा त्यांचा आवडता विषय होता. अठराशे चव्वेचाळीस त्यांनी ट्रान्सलेटर म्हणून सुद्धा इंग्रजांच्या, आपण त्याला म्हणूया की इंग्रजांकडे नोकरी केलेली आहे किंवा भाषांतरकार म्हणून सुद्धा त्यांनी नोकरी केलेली आहे. सो अठराशे सेहेचाळीस मध्ये मुन्सिफ परीक्षा पास करून ते वाई या ठिकाणी ते मुन्सिफ होते, हे लक्षात ठेवणं गरजेचं. कुठे? वाई या ठिकाणी त्यांनी नोकरी केली होती. मित्रांनो, आयोग बऱ्याच वेळेस अशा समाजसुधारकांवर प्रश्न करत असताना वर्णनावरून व्यक्ती ओळखा असा प्रश्न करत असतो. ज्यावेळेस तुम्हाला अशा बेसिक इन्फॉर्मेशनवर क्वेश्चन आयोगाला विचारायचा असतो त्यावेळेस आयोग तुम्हाला कसा क्वेश्चन विचारतो माहितीये का? आयोग म्हणतं वर्णनावरून व्यक्ती ओळखा आणि आयोग वर्णन देताना सांगतं की यांचं मूळ नाव सिद्धेय आहे. ओके, <clears throat> यांचा आवडता मूळ नाव सुद्धा, यांनी भाषांतरकार म्हणून सुद्धा नोकरी केलेली आहे. वाई येथे ते मुन्सिफ म्हणून कार्यरत होते. आलं लक्षात.
येतं लक्षात ना. आणि अहमदाबादच्या स्मॉल कॉज कोर्टामध्ये ते मुख्य न्यायाधीश म्हणून सुद्धा कार्यरत होते. मग ह्या हे व्यक्ती कोण असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले वगैरे, मग असे ऑप्शन्स तुम्हाला देतात, मग लोकहितवादी वगैरे वगैरे. सो तुम्हाला हे ओळखता आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही बेसिक इन्फॉर्मेशन जी असते ही प्रत्येक वेळी खूप महत्वाची असते, कारण अशा इन्फॉर्मेशनवरच तुम्हाला वर्णनावरून व्यक्ती ओळखा हा क्वेश्चन तुम्हाला डिझाईन होत असतो, हे लक्षात ठेवायचं. बघा, मुन्सिफ परीक्षा पास होऊन ते वाई येथे नोकरीला होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. अहमदाबादच्या स्मॉल कॉज कोर्टामध्ये ते मुख्य न्यायाधीश होते, ही गोष्ट खूप महत्वाची आहे, हे लक्षात ठेवायचं. कुठल्या? अहमदाबादच्या स्मॉल कॉज कोर्टामध्ये ते मुख्य न्यायाधीश होते. अठराशे ऐंशी ते अठराशे त्र्याऐंशी या कालखंडामध्ये मुंबई कायदे मंडळाचे ते सभासद सुद्धा राहिलेले आहेत, हे लक्षात ठेवायचं. मित्रांनो, पहिल्या काउन्सिल कायद्याअंतर्गत, ओके, म्हणजे अठराशे एकसष्टचा जो पहिला काउन्सिल कायदा आहे, या पहिल्या काउन्सिल कायद्याअंतर्गत जर विचार केला तर मुंबईच्या कायदे मंडळामध्ये हे या ठिकाणी सभासद म्हणून होते अठराशे ऐंशी ते अठराशे त्र्याऐंशी या कालखंडामध्ये, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, यस, हे जे काही आपण लेक्चर घेतलेले आहेत ह्या सगळ्या लेक्चर्सच्या ज्या पीडीएफ आहेत मित्रांनो, ह्या पीडीएफ आजच्या दिवसामध्ये मी तुम्हाला म्हणजे जे काही आपण तीन चार समाजसुधारक पाहिलेत ह्या तिन्ही चारही समाजसुधारकांच्या पीडीएफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देणार आहे. आणि सोबतच ह्या सगळ्या पीडीएफ ज्या आहेत या ठिकाणी मी तुम्हाला जे आपले बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांच्या बॅचचे ज्या ग्रुप्स आहेत आपले त्या ग्रुपमध्ये सुद्धा मी शेअर करणार आहे, काळजी करण्याची गरज नाही. ओके, ठीक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. बघा, अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये ते रतलाम संस्थानाचे एक वर्ष दिवाण सुद्धा होते. म्हणजे बघा, यांच्या बेसिक इन्फॉर्मेशन विषयी जर तुम्ही माहिती घेतली तर तुम्हाला लक्षात असलं पाहिजे की ते भाषांतरकार म्हणून सुद्धा नोकरीला होते, वाई येथे मुन्सिफ म्हणून सुद्धा होते. तिसरी महत्वाची गोष्ट, अहमदाबादच्या स्मॉल कॉज कोर्टात ते मुख्य न्यायाधीश सुद्धा होते. मुंबई कायदे मंडळामध्ये सुद्धा ते सभासद होते अठराशे ऐंशी ते अठराशे त्र्याऐंशी या कालखंडामध्ये. आणि अठराशे चौऱ्याऐंशी रतलाम संस्थानाचे ते एक वर्ष दिवाण राहिले होते. असे जे आहेत ते लोकहितवादी यांच्याविषयी तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन असणं गरजेचं. आता थोडक्यात दुसरा प्रश्न आयोग आपल्याला करत असतो तो म्हणजे त्यांच्या वर्तमानपत्रीय कार्याविषयी. लोकहितवादी यांच्या बाबतीत जर विचार जर केला तर त्यांची वर्तमानपत्र आणि त्यांची स्थापना आणि ठिकाणं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, किंवा अशा वर्तमानपत्रांशी त्यांचा संबंध होता. कोणकोणती वर्तमानपत्र आहेत बघा, एक आहे मित्रोदय नावाचं वर्तमानपत्र. मित्रांनो, मित्रोदय हे जे वर्तमानपत्र आहे हे अठराशे चव्वेचाळीस चे स्थापना असलेलं वर्तमानपत्र आहे. ओके, मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की ह्या वर्तमानपत्रांचे मूळ संस्थापक किंवा आपण त्याला म्हणूया की यांच्यासोबत असलेले इतर संबंधित व्यक्ती जे आहेत हे सुद्धा मला तुम्ही या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे, किंवा तुमच्या होमवर्कमध्ये हे तुम्ही सर्च करणं गरजेचं आहे. आयोग या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न करणार आहे. मित्रोदय जे आहे अठराशे चव्वेचाळीस मध्ये मित्रोदयची स्थापना झालेली आहे, ठिकाण आहे पुणे, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, ज्ञानप्रकाश हे जे वर्तमानपत्र आहे हे ज्ञानप्रकाश वर्तमानपत्र अठराशे त्रेपन्न ला सुरू झालं, कोल्हापूर या ठिकाणी ते काढत होते. त्यानंतर बघा वर्तमान संग्रह अठराशे त्रेपन्न मधलाच कोल्हापूरचं वर्तमानपत्र आहे. जगन्मित्र हे जे काही वर्तमानपत्र आहे रत्नागिरीतील वर्तमानपत्र अठराशे चौपन्नचं. त्यानंतर परशु हे वर्तमानपत्र आणि शुभसूचक हे वर्तमानपत्र. सहज तुम्हाला प्रश्न विचारला जात असतो की गोपाळ हरी देशमुख हे कोणत्या वर्तमानपत्रांशी संबंधित होते, किंवा या ठिकाणी लक्षात घ्यायचं मित्रोदय असेल, ज्ञानप्रकाश असेल, वर्तमान संग्रह आहे, जगन्मित्र आहे, परशु आहे आणि शुभसूचक हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय तर त्यांची शतपत्रे. मित्रांनो भाऊ महाजन यांनी अठराशे चाळीस मध्ये सुरू केलेले हे जे काही प्रभाकर साप्ताहिक होतं या प्रभाकर साप्ताहिकामध्ये त्यांची शतपत्रे म्हणजे त्यांची काही लेखन मालिका किंवा लेख मालिका जी आहे ती सुरू होती. ओके, जसं आता कसं युट्यूबच्या सिरीज वगैरे आपण करतो हा तसं तिथं लेख मालिका सुरू असायची आणि त्या वेगवेगळ्या विषयांवर ते लेख जे आहेत ते लिहिलेले असायचे. ओके, त्याच्यावर त्यांचे तात्विक विचार त्या ठिकाणी मांडलेले असायचे. अशा प्रकारची जी लेखन मालिका आहे ही लेखमालिका म्हणजे शतपत्रे जी आहेत ती या ठिकाणी शतपत्रे या नावाने ती लेखन मालिका होती, ती या ठिकाणी भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकातून प्रदर्शित होत असायची, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता याच्यामध्ये बघा या माध्यमातून त्यांनी हिंदुस्थानची भौतिक आणि सामाजिक धार्मिक अधोगतीची कारणमीमांसा केली होती. की ते कायमस्वरूपी त्या लेखामध्ये हमेशा सांगायचे की भारताची किंवा हिंदुस्थानची भौतिक, सामाजिक आणि धार्मिक दुरावस्था कशामुळे झालेली आहे. ओके, आणि त्यांनी त्या हे सगळं सांगत असताना जे काही धार्मिक रूढी परंपरा किंवा सामाजिक रूढी परंपरा सध्या भारतामध्ये बाळगल्या जात आहेत त्या संदर्भात सुद्धा ते टीका जे आहे ते करत असायचे आणि नेमकं काय करावं, काय केलं पाहिजे हे ते हमेशा सांगत असायचे. हिताचं सांगत असणारे हे होते, लोकहिताचं सांगणारे लोकहितवादी होते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, यामध्ये बघा एकशे आठ लेख असलेली एकशे आठ शतपत्र त्यांची या ठिकाणी प्रकाशित झाले होते, हे लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत, कालच मी तुम्हाला सांगितलंय, बहिष्कृत भारत या नियतकालिकेमधून ही शतपत्रे पुन्हा एकदा प्रकाशित केली होती. मित्रांनो शतपत्रे हे प्रभाकर या साप्ताहिकातून प्रकाशित होत होती आणि पुन्हा एकदा प्रकाशित झाली होती ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत या नियतकालिकातून ते प्रकाशित केलेले होते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता बघा भाऊ महाजन यांच्या प्रभाकर साप्ताहिकामधून बघा अठराशे चाळीस मध्ये शतपत्रे एकूण एकशे आठ आहेत. आता याच्यामध्ये काय काय मुद्दे होते हे लक्षात ठेवणं गरजेचं, म्हणजे थोडक्यात तुम्हाला शतपत्र्यांचा विषय समजेल आणि याच्यावरूनच तुम्हाला लोकहितवादींची विचारसरणी काय आहे किंवा त्यांनी कोणकोणत्या गोष्टींच्या अनुषंगाने लोकप्रबोधन केलेलं आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा जसं की पोथी पुराण याला विरोध करणे. लोकहितवाद्यांचं म्हणणं होतं की पोथी पुराण वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आता सध्या वास्तविक जगामध्ये किंवा जे आता तुम्ही प्रेझेंटली जगताय ह्या ह्यावर आधारित नाहीयेत किंवा आपण त्याला म्हणूया की तेवढं ते रिलेट करत नाहीत वगैरे. त्यानंतर पुनर्विवाहाचा आग्रह, ओके, पुनर्विवाहाचा आग्रह धरणारे होते. सतीप्रथेला त्यांनी कायमस्वरूपी विरोध केलेला होता.
त्यांचं म्हणणं होतं की विभक्त कुटुंब पद्धती असली पाहिजे, एकत्र कुटुंब पद्धती नको. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे काय होतं की इकॉनॉमिकल भार जो आहे तो विभागला जातो, त्याच्यामुळे लोकसंख्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वाढायला सुरुवात. त्यांचं म्हणणं आहे की विभक्त कुटुंब पद्धती असली पाहिजे तेव्हा व्यक्ती प्रगती करेल. ओके, म्हणजे विभक्त कुटुंब पद्धतीला पाठिंबा त्यांनी दिलेला होता, हे लक्षात घ्या. स्त्री पुरुष समानतेचा आग्रह कायमस्वरूपी ते ठेवत असायचे. जसे बघा या ठिकाणी आगरकर होते तसंच या ठिकाणी लोकहितवाद्यांचं म्हणणं सुद्धा स्त्री पुरुष समानतेच्या अनुषंगाने होतं, हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला आपण आगरकरांविषयी सांगू त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की महिलांनी जॅकेट घातली पाहिजे या संदर्भात सुद्धा आगरकर बोलत असायचे. त्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने स्त्री पुरुष समानतेचा आग्रह सुद्धा यांनी या ठिकाणी धरला होता. मद्यपान निषेध हे ते या ठिकाणी त्या संदर्भात त्यांनी बोललेले होते. बालविवाहाचा त्यांनी पूर्णपणे विरोध केलेला होता. दानधर्माला त्यांचा विरोध होता. ते म्हणे की दानधर्म वगैरे करण्यामध्ये काही तथ्य नाहीये आणि केशवपणाला त्यांचा पूर्ण पूर्णपणे काय होता, विरोध होता. मित्रांनो जर जनरली तुम्ही लक्षात घेतलं तर केशवपणाला विरोध, दानधर्माला विरोध, बालविवाहाचा विरोध, ओके, त्यानंतर लक्षात घ्यायचं की सतीप्रथेला विरोध, त्यानंतर बघा पोथी पुराणाला विरोध, ओके, पुनर्विवाहाचा आग्रह धरणे. एकंदरीत काय तर भारतीय त्यावेळेसच्या भारतीय समाज व्यवस्था आणि धार्मिक व्यवस्था जी होती या सगळ्या गोष्टी अतिशय प्रबळ होत्या किंवा एकंदरीत मानवी बुद्धीवर त्यांचा प्र, प्रचंड पगडा होता. या कालखंडामध्ये हे व्यक्ती जे आहेत ते काही काही वर्ष पुढचे गोष्टी जे आहेत ते प्रॅक्टिकली मांडत होते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आणि त्यामुळे लोकांचा पूर्णपणे विरोध जो होता तो लोकवाद्यां लोकहितवाद्यांना होता, हे लक्षात ठेवा. ओके, हे तर लक्षात ना, ठीक आहे. ओके, सो हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक, त्यानंतर बघा <clears throat> त्यांचे धार्मिक विचार, ते म्हणायचे की मंदिरं बांधण्यापेक्षा, तीर्थयात्रा करण्यापेक्षा, दानधर्म करण्यापेक्षा तुम्ही उद्योगधंदे उभा करा, कारखाने काढा, ओके, ते महत्वाचं आहे किंवा तो पैसा त्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. ते सोबत म्हणायचे की बघा ब्राह्मणी विचार, धर्म आणि अधिकारावर त्यांनी पूर्णपणे हल्लाबोल केला होता. म्हणजे जे काही ब्राह्मणी विचारसरणी आहे किंवा आपण त्याला म्हणूया की जसं की समजा भटभिक्षुकी विचारसरणी असेल, लक्षात ना, किंवा तो जो काही समाजामध्ये जो काही उचनीचपणा होता, येते लक्षात ना, की जे काही आपण त्याला म्हणूया की जसं मध्यस्थी म्हणून पूर्णपणे पुरोहित वर्ग वगैरे, तर ह्या गोष्टींना त्यांचा पूर्णपणे आधी काय असायचा तर विरोध असायचा, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. सोबतच ब्राह्मणास दक्षिणा देण्यास सुद्धा त्यांचा विरोध होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, पौराणिक विचारांवर त्यांनी सरळ हाताने टीका केली होती, हे देखील लक्षात ठेवा. असे हे लोकहितवादी होते, पण लोकहितवाद्यांच्या विचारसरणी आणि त्यांच्या कृती यांच्यामध्ये बऱ्याच अंशी तुम्हाला विसंगती पाहायला मिळते आणि या अनुषंगाने त्यांच्यावर टीका सुद्धा झालेली आहे, हे लक्षात ठेवा. ओके, येस, आता याच्यामध्ये बघायचंय इंग्लंड पार्लमेंटमध्ये फाय बघा फायनान्स कमिटी पुढे साक्ष देण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि अशा कंडिशनमध्ये सरकारकडून आमंत्रण असताना ते या ठिकाणी जाऊ शकले नव्हते आणि त्यांचं कारण हे होतं की काही धार्मिक अडचणी, म्हणजे काय तर समुद्र प्रवास जो होता, बघा समुद्र प्रवास करू नये, ही एक पर ही एक आपण त्याला म्हणूया की भारतामध्ये त्यावेळेसच्या समाजव्यवस्थेमध्ये एक प्रकारची रूढ होती की समुद्र प्रवास करणं हे निषिद्ध मानलं जायचं. ओके, तर या कारणामुळे त्यांनी हा समुद्र प्रवास केलेला नव्हता. ओके, एकीकडे पोथी पुराणांच्या विचारांवर आणि बुरसटलेल्या विचारांवर टीका करणारे लोकहितवादी, तर दुसरीकडे ह्या काही काही कृती त्याच्यामुळे कायमस्वरूपी त्यांच्यावर विरोध जो आहे तो होत होता. अठराशे एकोणसत्तर मध्ये स्त्री पुनर्विवाहाला अनुमोदन देण्याचा प्रसंग ज्यावेळेस आला त्यावेळेस त्यांनी तिथून पूर्णपणे आपण त्याला म्हणूया की काढता पाय जो आहे तो घेतला होता. अशा काही दोन तीन किस्स्यामुळे त्याच्यामुळे काय झालं आहे तर लोकहितवाद्यांवर कायमस्वरूपी हा ही टीका आहे की त्यांची विचार आणि कृतीमध्ये साम्यता नाहीये. तसं पाहायला गेलं तर न्यायमूर्ती रानडे, ज्यावेळेस मी तुम्हाला न्यायमूर्ती रानडे यांच्या संदर्भात पण सांगेल त्यावेळेस पण तसंच आहे की न्यायमूर्ती रानडे ज्यावेळेस पुनर्विवाहासाठी ज्यावेळेस पुरस्कर्ते होते पुनर्विवाहाचे, त्यावेळेस न्यायमूर्ती रानडेंना विचारण्यात आलं होतं की तुमच्या विधवा बहिणीचा पुनर्विवाह करा, तर ते ते करू शकले नव्हते. हा एक विरोधाभास. दुसरी महत्वाची गोष्ट, जरट विवाह पद्धतीला विरोध करणारे न्यायमूर्ती रानडे यांनी त्यांच्यापेक्षा अगदी एकवीस वर्षांनी लहान असलेल्या, ओके, अगदी नऊ वर्षाच्या असलेल्या या ठिकाणी रमाबाई रानडेंशी त्यांनी विवाह केला होता, हे देखील लक्षात ठेवा. ओके, अशा काही गोष्टींमुळे न्यायमूर्ती रानडेंवर पण टीका केली गेली होती. तसंच या ठिकाणी लोकहितवाद्यांवर सुद्धा या दोन अनुषंगाने टीका झाल्या होत्या, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येते लक्षात? येस. आता बघा ब्रिटिशांना पाठिंबा. आता ब्रिटिशां आणि ते थोडेसे ब्रिटिशांच्या अनुषंगाने जर विचार जर केला बघा तर ते पॉझिटिव्ह असायचे. अठराशे एकोणऐंशी मध्ये ब्रिटिशांनी त्यांना जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर ह्या पदवीनं त्यांना सन्मानित केलं होतं. ओके, अठराशे एकोणऐंशी मध्ये ब्रिटिशांनी त्यांना जस्टिस ऑफ पीस किंवा राव बहादूर या पदवीनं सन्मानित केलं होतं. थिओसॉफिकल सोसायटी आणि प्रार्थना समाजाशी त्यांचे जवळचे संबंध होते, हे देखील लक्षात ठेवा. ओके, आता थिओसॉफिकल सोसायटी काय आहे तर थिओसॉफिकल सोसायटी मी तुम्हाला सांगितलं, मॅडम ब्लॅव्हॅट्स्की आणि जनरल ऑलकॉट यांनी सुरू केलेली ही जी संघटना आहे, अमेरिकेतली संघटना. ओके, या संघटनेच्या विचारसरणीनं प्रेरित असलेले खूप सारे लोक भारतामध्ये होते, जसं की ॲलन ह्यूम पण होते बघा. ओके, ॲलन ह्यूम होते, ठीक आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी ॲनी बेझंट होत्या, आलं लक्षात ना. असे खूप सारे मंडळी होते जे या ठिकाणी थिओसॉफिकल सोसायटीच्या विचारसरणीने प्रेरित होते की भारतातील प्राचीन हिंदू धर्म आणि त्यातले जे काही तत्व आहेत ते त्या ठिकाणी त्यांना मान्य असायचे. ओके, आणि प्रार्थना समाजाशी कायम कायमस्वरूपी जवळचे संबंध. हा जो प्रार्थना समाज आहे मित्रांनो, हा कसा स्थापन झाला होता तर केशवचंद्र सेन जे कुठे होते बघा, ब्राह्म समाजाचे जे व्यक्ती होते केशवचंद्र सेन ज्यावेळेस मुंबईमध्ये आले होते प्रसार प्रचार करण्यासाठी, त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन त्या ठिकाणी तर्खडकरांनी वगैरे या ठिकाणी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. आणि प्रार्थना समाजाचे विचार काय आहेत तर अगदी तसेच की या ठिकाणी मूर्तीपूजा अमान्य आहे, ईश्वर हा निराकार आहे, निर्गुण आहे, तर त्याची मूर्ती स्वरूप तयार होऊ शकत नाहीये, म्हणून या ठिकाणी प्रार्थनेला महत्व असणं गरजेचं आहे वगैरे अशा काही प्रॅक्टिकल थिंग्सवर प्रार्थना समाज वर्कआउट होत होता. तर प्रार्थना समाजाशी आणि थिओसॉफिकल सोसायटीच्या विचारसरणीशी त्यांचा जवळचा संबंध होता लोकहितवाद्यांचा, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. थिओसॉफिकल सोसायटीच्या मुंबई शाखेचे स्वतः अध्यक्ष लोकहितवादी होते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
आलं का लक्षात? त्यामुळे प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणते व्यक्ती थिओसॉफिकल सोसायटीच्या मुंबई शाखेचे काही काळ अध्यक्ष राहिले होते आणि त्या ठिकाणी तुम्हाला लोकहितवादी किंवा गोपाळ हरी देशमुख यांचं नाव सुद्धा त्या ठिकाणी मेन्शन होईल, तर ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा. येते लक्षात? सोबतच लोकहितवादी यांच्यावरील टीका ज्या आहेत बघा, विविध ज्ञानविस्तार या वर्तमानपत्रांनी या वर्तमानपत्रांनी कायमस्वरूपी लोकहितवाद्यांवर काय केलेलं आहे तर टीका केलेली आहे आणि ती टीका करत असताना सांगायचे की हे एक प्रकारचे दांभिक पुढारी आहेत, अशी सुद्धा टीका लोक लोकहितवाद्यांवर या ठिकाणी कुणी केलेली आहे तर विविध ज्ञानविस्तार यांनी केलेली आहे. इंदू प्रकाश, मित्रांनो तुम्ही पाहिला असेल मी एक चार्ट जो दाखवला होता वर्तमानपत्रांचा, याच्यामध्ये वर्तमानपत्रांमधून त्यांनी कायमस्वरूपी लिखाण सुद्धा केलेलं होतं, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. ओके, आता हे वर्तमानपत्र जे आहेत हे तुम्ही लक्षात ठेवायचे की लिखाणाच्या संदर्भातले हे वर्तमानपत्र आहेत आणि ज्यावेळेस तुम्हाला मी हे वर्तमानपत्र सांगतोय जे टीका करणारे वर्तमानपत्र आहेत त्याच्यामध्ये बघायचंय विविध ज्ञानविस्तार आणि इंदू प्रकाश हे. आता इंदू प्रकाशच्या बाबतीत लक्षात घ्या, पुनर्विवाह प्रकरणी त्यांनी जो काही काढता पाय घेतला होता त्यावेळेस साक्ष देण्याच्या वेळेस, त्यावेळेस त्या दुटप्पी धोरणाच्या विरोधात त्यांनी कायमस्वरूपी इंदू प्रकाशने कायमस्वरूपी त्यांच्यावर टीका केली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे लोकहितवाद्यांवर टीका करणारी वर्तमानपत्र कोणती तर इंदू प्रकाश आणि विविध ज्ञानविस्तार हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे बरं का मित्रांनो. ओके, ठीक आहे. सो सोबतच लक्षात ठेवायचं बघा महत्वाची साहित्य संपदा. आता लक्षात घ्या त्यांची जी साहित्य संपदा आहे, आता बऱ्याच अंशी हा अशा स्वरूपाचा क्वेश्चन जो आहे तो कमी वेळेस विचारला जातो, पण हा क्वेश्चन तुम्हाला हमखास विचारण्याचे चान्सेस बनतात यानंतरच्या काळामध्ये की लोकहितवाद्यांची साहित्य संपदा कोणती. मित्रांनो अठराशे तेवीस ला ज्यांचा जन्म झालेला आहे आणि यांच्या जन्माला या ठिकाणी दोनशे वर्ष जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत, या अनुषंगाने लोकहितवादी हे समाजसुधारक आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने खूप महत्वाचे आहेत आणि म्हणून त्यांच्याविषयीच्या प्रत्येक गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये साहित्य संपदेच्या बाबतीत जर विचार जर केला तर लक्ष्मीज्ञान, गीततत्व, पृथ्वीराज चौहान यांचा इतिहास, पानिपतची लढाई, जातीभेद, कलियुग आणि भिक्षुक हे काही लिखाण किंवा साहित्य संपदा त्यांची आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रॉपर तुम्ही या ठिकाणी जातीभेद विचारला जाऊ शकतो, कलियुग विचारलं जाऊ शकतं, भिक्षुक विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. पृथ्वीराज चौहान यांचा इतिहास, त्यांना इतिहासाची आवड होती, हे लक्षात ठेवायचं. पानिपतची लढाई इतिहासाच्या अनुषंगाने आहे. गीता तत्व आणि लक्ष्मी ज्ञान, गीता तत्व, गीतासार, गीता या ठिकाणी लक्षात ठेवायचं बरं का. गीता रहस्य, गीता सार, गीता तत्व, गीता तत्व ज्यावेळेस विचारलं जाईल त्यावेळेस ते लोकहितवाद्यांचं आहे. ओके, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, गीता रहस्य लोकमान्य टिळकांचं आहे. ओके, गीता तत्व कोणाचं आहे? लोकहितवाद्यांचं आहे, हे लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. ओके, सोबतच जातीभेद, कलियुग आणि भिक्षुक अशी काही साहित्य संपदा लोकहितवाद्यांशी तुम्ही निगडीत ठेवणं गरजेचं आहे. लोकहितवादी एक असे समाजसुधारक जे कायमस्वरूपी प्रॅक्टिकल थिंग्स मांडत होते. ओके, आणि त्याच्यामुळे कायमस्वरूपी ते वादाच्या भोवऱ्यात असायचे किंवा कायमस्वरूपी त्यांना विरोध होत असायचा. असा कोणताही समाजसुधारक नाही आहेत ज्यांना विरोध झालेला नाहीये. समाज सुधारक म्हणजे काय तर समाजाच्या ज्या काही चाली चाली किंवा रूढी परंपरा आहेत, तो जो प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या विरोधात आणि जनकल्याणासाठी ज्या काही गोष्टी केल्या गेल्या त्यांची गणना जी आहे ती समाजसुधारकांमध्ये केली जाते, हे लक्षात ठेवा कायमस्वरूपी. त्याच्यामुळे समाजसुधारकांना हा जो लोकांचा विरोध होता तो कायमस्वरूपी पत्करावा लागत असायचा. ही गोष्ट तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, चलो मित्रांनो, पुरवठा निरीक्षक ही जी बॅच आहे ही बॅच आपली सुरू झालेली आहे. ह्या बॅचला विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद, प्रचंड मोठा रिस्पॉन्स आहे. तीनशे प्लस ऍडमिशन याच्यामध्ये आपल्याकडे झालेले आहेत. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, सव्वीस तारखेपासून सुरू झालेली ही जी बॅच आहे ही बॅच बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणीच्या अनुषंगाने आपण ती ऑफरमध्ये ठेवलेली बॅच होती. आता नवीन वर्षाच्या अनुषंगानं आपण तीस तारीख म्हणजे आज, एकतीस तारीख म्हणजे उद्या आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे एक तारखेला आपण ही तीन दिवस ऑफर ही ठेवत आहोत. ही ऑफर असणार आहे एक हजार चारशे नव्याण्णव रुपयाची ही बॅच मात्र तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. ही बॅच मित्रांनो पंचेचाळीस ते पन्नास दिवसांमध्ये पोर्शन आपण सर्व पोर्शन याचा कव्हर करणार आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या बॅचचा ऍक्सेस जो आहे तुम्हाला सहा महिने असणार आहे. ओके, त्यामुळे ही बॅच तुम्हाला नक्कीच फायदेशीर असणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या बॅच संदर्भात ऍडमिशन घ्यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी nine six zero four five seven two eight zero four या नंबरवर, हा माझा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज देखील करू शकता. मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करण्यासाठी तयार आहे. ओके, लक्ष पुरवठा निरीक्षकच्या अनुषंगाने ही बॅच असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमापन आणि जी के जी एसचा सर्व पोर्शन यामध्ये तुम्हाला शिकवला जाणार आहे. सोबतच काही PYQ चा सराव सुद्धा याच्यामध्ये करून घेतला जाणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी विचारतात की सर याच्यामध्ये टेस्ट सिरीज असेल का? मी तुम्हाला जाहीररित्या सांगतो, टेस्ट सिरीजचं कमिटमेंट मी या ठिकाणी देत नाहीये, पण टेस्ट सिरीजचे काम चालू आहेत. जर आपल्या माध्यमातून टेस्ट सिरीज आपण लॉन्च केली तर या बॅचच्या आपल्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज मोफत असणार आहे, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे अशी ही व्यवस्थित असलेली सुवर्ण संधी असलेली ही बॅच फक्त पाचशे रुपयामध्ये तुम्हाला मिळते. ओके, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आज तीस तारीख आहे, उद्या एकतीस तारीख आहे. एकतीस तारीख हा पुरवठा निरीक्षकचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. ओके, त्यामुळे ज्यांचे ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी त्यांनी हे फॉर्म भरून टाका. I B P S पॅटर्ननुसार ही एक्झाम होणार आहे. ओके, ऑनलाईन टेस्ट असणार आहे, ऑनलाईन एक्झाम असणार आहे. ठीक आहे, या संदर्भात सर्व माहिती तुम्हाला युट्यूबला मी दिलेलीच आहे, पण तरी सुद्धा या संदर्भात अजूनही काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. ओके, ठीक आहे, आज आपण लोकहितवादी यांच्याविषयी माहिती पाहिलेली आहे आणि त्यांच्याविषयीची ही जी काही मोजकी माहिती ही तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यांची शतपत्रे, त्यानंतर ती पुन्हा प्रकाशित कुठून झाली, त्यांचे कोणकोणत्या वर्तमानपत्राशी संबंध होते, त्यांच्यावर कोणकोणत्या वर्तमानपत्रांनी टीका केली होती, त्यांची विचारसरणी कोणकोणती होती, शतपत्रांच्या माध्यमातून त्यांनी कोणकोणते लेख लिहिले होते, त्यांची साहित्य संपदा कोणती आहे आणि त्यांच्याविषयी बेसिक माहिती तुम्हाला असलीच पाहिजे की ते मुन्सिफ म्हणून कुठे कार्यरत होते, लक्षात ना, ते स्मॉल कॉज कोणत्या स्मॉल कॉज कोर्टामध्ये ते मुख्य न्यायाधीश होते वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ओके मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला लोकहितवादी यांच्याविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. तुमच्या अजून काही अपेक्षा असतील त्या सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, सेशन आवडला असेल तर लाईक करायचंय, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे सेशन तुम्ही शेअर करायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर सगळ्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि आपण उद्या याच वेळी भेटूया एका नवीन समाजसुधारकासह. एका नवीन समाजसुधारकांची माहिती आपण उद्या याच वेळेला पाहणार आहोत. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. Thank you very much.